अकोला शहरातल्या जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एलसीबी पोलिसांची मोठी आणि धडक कारवाई करण्यात आली आहे. एलसीबी पोलीस, जुने शहर पोलीस आणि सकल हिंदू संघटनेच्या संयुक्त कारवाईत कत्तलीसाठी बांधून ठेवलेले तब्बल पंचवीस गोवंश वाचवण्यात आले आहेत. तर कत्तलीसाठी गोवंश बांधून ठेवल्याची गुप्त माहिती मिळताच एलसीबी आणि जुने शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई स्थळी धडक दिली आहे. या कारवाई दरम्यान पंचवीस गोवंश ताब्यात घेण्यात आले असून यातील अनेक जनावरे ही अर्धमरण अवस्थेत आढळली आहेत. तर यात सदर प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून या घटनेमुळे अकोला शहरात एकच खळबळ उडाली आहे.
दादा, आज कारवाई झाली, कारवाई केली अं, खिडकीपुरात. काय म्हणतात?
हे पहा, जुने शहर येथे तीन तारखेला अं, जुने शहर पोलीस स्टेशन आणि एल सी बी यांची संयुक्त जी कारवाई झाली खिडकीपुऱ्यात, तर इथं मला वाटते सव्वीस अं, गोवंश पकडले. हे गोवंश जे अतिरिक्त तिथं कोंबून ठेवले होते, हे कत्तलीसाठी त्यांनी आणले होते. याची माहिती आपल्या गौरक्षकांना मिळाली. यांनी सगळं व्यवस्थित प्रशासनाला सांगून आणि सगळ्यात मोठी मदत ही इथं आपल्याला एल सी ने केली. सध्या शहरात अवैध कत्तलीसाठी येणारे गोवंश याची वाढ भरपूर झालेली आहे. प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी इकडे लक्ष द्यावे आणि हे जे अवैध कत्तलीसाठी गोवंश शहरात येत आहेत याच्यावर चांगली कडी कारवाई करावी, मजबूत. मला वाटते शासनाने सांगितलेलं आहे की आम्ही एमपीडीए आणि मोका अंतर्गत कारवाई करू, तर हीच वेळ आहे यांच्या मुसक्या आवळण्याची. यांच्यावर मकोका आणि एमपीडीए अंतर्गत लवकरात लवकर कारवाई करा आणि जेवढे कत्तलखाने शहरात सुरू आहेत अवैध, ते बंद करा, नाहीतर आम्ही स्वतः बंद करू. जय श्रीराम.